तर साधारण ज्या दिवशी घराची पूजा होती त्या दिवशी व्लॉग्स वगैरे काही बनवता आलं नाही, पण थोड्या छोट्या मोठ्या क्लिप्स आहेत त्या मी ॲड केल्या होत्या. तर त्या दिवशी सकाळी सात वाजता वगैरे इथे दिवा लावायचा होता, कारण की विनायक चतुर्थी होती, त्यामुळे आम्ही सकाळी लवकर आलो होतो इथे देव. आणि त्या जुन्या रूमवरून आमचे देव वगैरे आणायचे होते, तर ते आम्ही लाल फडक्यामध्ये वगैरे गुंडाळून इकडे आणले होते. तुम्ही ब्लॉगमध्ये बघितलंच असेल. त्यानंतर दिवा वगैरे लावला आणि नंतर मग जे आहे ते ब्राह्मण येऊन पूजा वगैरे सुरू करणार होते. तर आल्यानंतर मग पहिल्यांदा सगळं दिवा वगैरे लावला. त्यानंतर देवाऱ्याच्या इथे सांगितल्याप्रमाणे त्यांनी आम्हाला सांगितलं होतं की गोमूत्र वगैरे सगळीकडे शिंपडून त्यानंतर देव आतमध्ये घ्यायचे घरामध्ये, तसं आम्ही केलं. नंतर देवाऱ्याच्या ठिकाणी तिथे व्यवस्थित पुसून वगैरे सगळं व्यवस्थित होतं. तर त्यासाठी मग वास्तुशांती वगैरे जेव्हा होते तेव्हा त्यानंतर वास्तुशांती जेव्हा सुरू करतात तेव्हाच ते जे पूजा करणारे असतात ते सांगतात की पूजा करायची आहे वगैरे असं. त्याप्रमाणे आम्ही पूजा केली. त्यानंतर मग वास्तुशांतीची पूजा झाली. त्यानंतर जे आमचे रिलेटिव्स वगैरे आहेत, माझ्या मावशी आहेत, मम्मीकडचे म्हणजे माझ्या सासूबाईंच्या घरचे वगैरे, मामा मामी वगैरे ते सगळे आले होते. त्यानंतर सगळे व्यवस्थित पूजा वगैरे झाली, जेवण वगैरे झालं आणि त्यानंतर संध्याकाळी सगळेजण एकत्र बसलो होतो, खूप मजा केली. आणि त्या दिवशीचा ब्लॉग पण जे काही मुमेंट्स मी कॅप्चर केले ते या ब्लॉगमध्ये मी शेअर करणार आहे. त्याचबरोबर माझ्या ज्या महिला मंडळाच्या म्हणजे माझ्या ओळखीच्या ज्या महिला आहेत त्या आज येणार होत्या, तर त्यांना एक दोन ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलं असाल तर त्या आज घरी येणार होत्या. तर त्यानिमित्ताने त्या घरी आल्या, त्यांची त्यांची ओटी वगैरे भरली मी त्यांना. आणि त्यानंतर खूप छान वाटलं. बऱ्याच दिवसानंतर आल्यानंतर आम्ही थोडंसं स्नॅक्स घेतला, नंतर मग सरबत वगैरे बनवलं होतं आणि छान वाटलं बऱ्याच दिवसानंतर आल्यानंतर. तर हा हे सगळे जे मुमेंट्स आहेत ते तुम्ही तुम्हाला या ब्लॉगमध्ये बघायला मिळतील. आणि हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते तुम्ही नक्की कमेंट करून सांगा आणि आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असेल तर प्लीज सबस्क्राईब करा. Thank you.
ही झाडू पूजेला लावायची आहे उद्या वाटतं. एक झाडू सासूबाईंनी सांगितली पूजेला घे आणि एक आहे ती हे करायला.
घरामध्ये जेव्हा एखादा कार्यक्रम असतो तेव्हा घरातले मोठी माणसं त्याचप्रमाणे त्यांना बाकी सगळे जेवढे मदत करत असतात तर त्यांची खूप दमछाक होते. पण त्यांच्याकडे बघून आपल्याला पण वाटतं की कधी कधी आपण पण थोडंसं सा मदत करावी. तर थोडंफार माझ्याने होईल तेवढं मी मदत करायला घेतली होती. साफसफाई वगैरे आदल्या दिवशीपर्यंत थोडीफार झाली होती, पण खूप जास्त धूळ होती, कारण की थोडंसं काम वगैरे बाकी होतं, त्यामुळे तर आदल्या दिवशी जेव्हा माझ्या आमच्याकडे जवळपास ज्या ताई मदतीला येतात शेजारच्या घरामध्ये त्यांना सांगून ठेवलं होतं, तर त्या त्या दिवशी आदल्या दिवशी म्हणजे बुधवारी साडेआठ वाजता वगैरे येणार होत्या. तर त्यांच्याबरोबर मी रूमवरती गेले होते आणि दुसऱ्या दिवशी लगेच उपवास होता गुरुवारचा, त्यामुळे साडेआठ वाजता तसंच मी त्यांच्याबरोबर निघून गेले होते आणि सगळं साहित्य वगैरे साफसफाईचे घेऊन गेले होते. साधारण साडेबारा ते दीड वाजला तर पूर्ण साफसफाई वगैरे त्यांनी करून दिली. त्यानंतर मी त्यांना घरी सोडलं. दीड वाजल्यानंतर मग मी रांगोळी वगैरे काढायला घेतली. तर आदल्या दिवशी अशा प्रकारे बराच वेळ गेला होता.
हे खाचांमध्ये जाऊन बसलं तर हे असं कसं निघणार ह्याच्याने? छोटे झाडून पण निघत नाही ते. एवढा बॉक्स सगळं निघाला, अजून क्लिनिंग बाकी आहे.
स्टार्ट केलं, आता बघू किती वाजेपर्यंत क्लीन होतं ते. हे स्लायडिंगच्या ह्याच्यामध्ये भरपूर वेळ जातो. तर छोटे गिफ्ट वगैरे असे तयार करून ठेवले होते, ओटी वगैरे येतील तर त्यांना द्या देण्यासाठी. त्यानंतर ही रांगोळी काढली होती. साधारण सकाळी सहा साडेसहा वाजता वगैरे लवकर उठून मग आम्ही आलो होतो देव वगैरे घेऊन. तर ब्राह्मणांनी सांगितल्याप्रमाणे त्या मुहूर्तामध्ये सगळे जे देव आहेत ते आणायला सांगितलं होतं, तर त्याप्रमाणे आम्ही आणले आणि त्या येताना ते गोमूत्र वगैरे शिंपडून सगळे देवाऱ्याच्या ठिकाणी व्यवस्थित ठेवले. आणि त्यानंतर ते सांगणार होते की ज्याप्रमाणे पूजा करायची तशी मग पूजेची तयारी वगैरे करणार होते.
आलो आहे आम्ही मागील घरी.
देव वगैरे ठेवलेले आहेत, आता तयारी करायला घेतली, झाडू वगैरे पुसलेली आहे. मेन तयारी आपली बाकी आहे खूप सारी. तर सत्यनारायणाची पूजा आणि वास्तुशांती दोन्ही एकत्र घेतल्या घेतले होते. तर इथे माझे सासरे समोर आहेत तर आणि ते जे पूजा वगैरे मांडणारे ब्राह्मण काका आहे ते पण आले होते. तर त्यांनी छानपैकी पूजा मांडली आणि पूजे पूजा करताना प्रत्येक जी कथा आहे त्यांनी समजावून सांगितली.
पूजेचा मुहूर्त वगैरे सकाळी.
सकाळी नऊ वाजता होता आणि पूजा नऊ वाजता स्टार्ट होणार होती. तर पुजारी वगैरे सगळे आले होते. त्यानंतर आम्ही तयारी वगैरे केली सकाळी आणि जो गॅस होता तो गॅसवरती मग त्यांनी दूध वगैरे तापवून ते ओतू जाण्यासाठी ठेवायला सांगितलं. तर साधारण जे चालू गॅस होता तर तिथून गॅस आणणं त्या दिवशी शक्य नव्हतं, त्यामुळे आमच्याकडे जी छोटी शेगडी आहे ती घेतली होती आणि सिलेंडर वगैरे अवेलेबल होतं, त्यामुळे इथेच कनेक्शन वगैरे करून घेतलं आणि मग दूध वगैरे तापत ठेवलं. तर सकाळच्या घाई गडबडीमध्ये भरपूर साऱ्या गोष्टी असतात, त्या आठवणीने वगैरे सगळेजण मोठे जे घरातले आहेत ते सगळे आठवण करून देत होते की ह्या ह्या गोष्टी आणायच्या आहेत किंवा ह्या वेळेवर करायच्या आहेत, तर सगळे त्याप्रमाणे आम्ही करण्याचा प्रयत्न करत होतो. तर इथे दूध तापत ठेवलेलं आहे आणि त्यानंतर मग हे झाल्यानंतर मग पूजा वगैरे करायला घेणार आहेत. तर इथे थोडंसं गॅस वगैरे अरेंज केलेला होता आदल्या दिवशीच आणि त्यानंतर मग जे आहे ते दूध वगैरे तापून ते ओतू जाण्यासाठी.
आमचा नवीनवाला गॅस.
तो नया वाली लेके आओ कि जुना वाली?
मी तर आलो तेव्हा जुनावाला आला, पण आता सध्या तरी हा आमच्या जुन्या घरातला आहे ना तुमचा,
नया स्थापित करेंगे. बोलो.
जुन्या घरातला गॅस
यातलं पाणी गरम करून पार्थाने रुद्रासाठी ठेवूया.
ओके. किचन सकाळी किचन सकाळी सकाळी किचनमध्ये.
Welcome.
आणायचे विसरलो मी.
पप्या, ते डाळी आहे ना, एक दोन पाहिजे तर सगळीकडे लावून टाक.
सगळीकडेच लावतोय ते. पप्पा सुट्टे करून देतात म्हणून थांबलो मी.
सुट्टे काय करा हाताने, मी काय करायचं सुट्टे तुम्ही करून घ्या ना.
मी करत होतो, तुम्ही बोला मी करून देतो म्हणून मी थांबलो.
हातात घेऊन आपलं त्यांना पहिल्यांदा विचार त्यांना किती लागणार आहे, अजून लागणार आहे का?
एक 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 पानच लावतो ना सगळीकडे.
अबे अपने को डाली लगेगा आणखी.
हा, लावून टाक ना.
खाएगा नहीं नहीं नहीं, अभी लगा दो.
ये लगने वाला है अभी? नाही ना, मग सर्व लावून टाक मग.
लाव ना असे डायरेक्ट
ह्याच्यात
हा ठीक आहे, असंच
सगळ्या
आहे ना,
लावतो, ग्रिललाच
ग्रिलला लाव, ग्रिलला.
ग्रिलला लावून टाक.
लावतो.
दुरादशा नित्यपुष्टा श्री सर्व भूतानां तामिहो श्रियम. ओम श्रीखंडम चंद्र दिव्य गंधार्थ सुमनोहरम विलेपनं सुरचंद्र प्रतिगृहीताम.
दो मिनट
अच्छा, थोड़ा चावल उठा. ओम अच्युतासुरशेष कुंकुमाक्ता सुशोभिता मैलता भक्ता गृहाण परमेश्वर. गंधक्षतम च समर्पयामि. पुष्प फूल, एक फूल इधर रख दो, एक फूल वो साइड में. ओम माल्याद्रि सुगंधिनी मालताद्रि वै ब्रह्मतानि पुष्पाणि पूजार्थं प्रतिगृहीतां. गंधक्षत पुष्प धूप अगरबत्ती जलाओ. नीचे ला दो, माचिस है इधर.
माचिस से जला दिए.
हाँ चलेगा चलेगा, दिया इधर दिखाओ, घुमाओ. ओम वनस्पति पुतो गंधानुगंध उत्तमाग्रस देवानां धूपोय प्रतिगृहीतां. ब्राह्मणोस्मुखमासीत् बाहुराजन्यकृता रुतदश पद्भ्यां शूद्रो अजायत. एक केला ले लो, बाजू में लगा दो
इधर लगा दो.
उधर बाहर जहाँ पे रंगोली के आगे.
ओके, इधर
हाँ वहाँ वहाँ पे
और उसके ऊपर ही रख दिए.
उसी पे उसी पे खोल दो अगरबत्ती. हाँ, थोड़ा दीपक उठा लो रंगोली वाला. हाँ सामने की तरफ मुख कर दो उसका. दिखाए, हाँ इधर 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 दिखाओ, आओ इधर आ जाओ.
दिखा वो
हाँ दिखाओ. ओम चंद्रमा मनसो जातश्चो सूर्य.
ऐसे है ना, ऐसे
हाँ हाँ साथ में. ओम अभी फोड़ दो.
इधर ही इसके ऊपर पड़ना है.
हाँ फोड़ो फोड़ो, हाँ उसको, हाँ फोड़ो, नीचे फोड़ो, चले कहीं फोड़ो. उसको दो टुकड़ा करो, एक टुकड़ा इस साइड लगाओ, एक टुकड़ा उस साइड लगाओ. दरवाजे के एक इधर एक उधर.
तीच आहे ना?
हाँ, एक इधर, ठीक है, ये लो, आप मैंने देना। अभी आप इनको दे दो, उसके बदले में आप इनको कुछ दे दो यार। अच्छा। ओम शाज्यं तव तयोनि आयोजितं या दीपं गुड्या देवे संत्रलोकं तिमिराभम। हाँ, ये फूल आगे की तरफ है। आप आप हाँ,
पहिला
उजवा उजवा.
उजवा उजवा।
या साईडचा ते राहू दे, पद्धत पकडली.
हम्म। ओम सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते। ओम जयंती मंगला काली भद्रकाली कपालिनी दुर्गा क्षमा शिवा धात्री स्वाहा सुधा नमोस्तुते। तो नहीं नहीं, अब यहाँ पे यहाँ पे लाओ, यहाँ पे रख दो बेटा।
सब घर में दिखाना है पूरा.
एक।
इथे घरातली पूजा पार पाडल्यानंतर मग दुपारनंतर सगळे पाहुणे मंडळी आहेत, जे नातेवाईक आहेत ते सगळे येणार होते. तर मग दुपारनंतर पूजा वगैरे झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी आम्ही सामान वगैरे सगळं शिफ्ट करणार होतो. पूजा छान व्यवस्थित झाली आणि खूप छान वाटलं सगळ्यांना.
हे हिंदी बघते.
फटके द्यायचे तुम्हाला.
पिकॉकचे सोनू ते फेदर्स आहेत.
आणि नंतर लगेचच कार्तिक स्वामी जयंती होती, त्यामुळे मग आम्ही कार्तिक स्वामींच्या मंदिरात जायचं ठरवलं. आमच्या इथून ते मंदिर खूप जवळ आहे. पहिल्यांदाच मी कार्तिक स्वामींच्या मंदिरात गेली होती आणि कार्तिक स्वामींना मोरपीस आवडतं, त्यामुळे आम्ही मोरपीस वगैरे सगळं घेऊन गेलो होतो. दिवा वगैरे अर्पण करायचं असतं, तर मग तिथे गेल्यानंतर मग मोरपीस वगैरे अर्पण करून त्यानंतर मग दिवा वगैरे लावला होता. तर इथे हे दिसतंय ते सगळेजण तिथे दिवा दीप अर्पण वगैरे करत आहेत.
लांबून पकड, लांब मागे सर.
आता त्याला असं नमस्कार करणे त्याला.
रुद्रजा थांबा थांबा, सावकाश, खाली खाली बस.
पकड. हळूहळू ठेव.
ओके.
पिशवी तुला काढून ठेवलेली कुठे ठेवली पण नाही.
इतना बडा सामान. बुकची पिशवी नेली ना?
कधी?
मग कुठली दुसरी?
ती नाही, दुसरी दुसरी. आपले बुक होते ना एक.
ते एकत्र बांधले मी.
कशात बांधलेस ते?
का बरं ते का?
Dun dun dun.
घरात पडले पण हा ना दादा? काय
बस.
परफेक्ट.
जैसे.
त्यानंतर मग एक दिवस आमच्या महिला मंडळ जे आहे ते सगळे घरी येणार होते. तर माझ्या ओळखीच्या ज्या सात आठ जणी आहेत त्या मागच्या काही ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलं असाल तर बाहेर आम्ही फिरायला गेलो होतो, तो एक ब्लॉग आहे. तर त्यातल्या सगळ्या जणी माझ्या घरी आल्या होत्या. तर खूप छान वाटलं आणि बऱ्याच दिवसानंतर असं बाहेर घरी आल्यानंतर गप्पा वगैरे झाल्या थोड्या आणि थोडेसे स्नॅक्स वगैरे आम्ही घेतला आणि त्यांनी माझी ओटी भरली, मला एक छानशी साडी दिली आणि खूप भारी वाटलं. तर बाहेर असं गप्पा वगैरे मारून नंतर मग आम्ही थोडंसं फ्रेश झालो, इकडचं सगळं त्यांना दाखवलं, त्यांना पण भारी वाटलं आणि त्यांनी असं रीतसर माझी ओटी वगैरे भरली. शक्यतो म मी बऱ्याच वेळेला असं बघते की असे पद्धतशीर वगैरे सगळेजण ओटी भरतात आणि मला ॲक्च्युली मी बघून बघूनच शिकत आहे आणि त्यामुळे कधी कधी चुका होतात, पण असे बघ बघितल्यानंतर आपल्याला कळतं की नक्की कसं जे आहे आपल्या ज्या पद्धती आहेत त्या फॉलो करायच्या असतात. छान वाटलं मला आणि ही साडी पण खूप छान आहे, ती पुढच्या ब्लॉगमध्ये मी दाखवेन एखाद्या. खूप भारी वाटलं. तर सगळ्याजणी एकत्र आल्यानंतर मग गप्पा वगैरे होतातच, तर त्याप्रमाणे आम्ही गप्पा वगैरे मारत होतो आणि वेगवेगळे विषय असतात. तर हळदी कुंकू वगैरे दिलं, त्यानंतर मग त्यांना एक भेटवस्तू दिली. तर घरभरणीला किंवा इतर ते वेळेला जेव्हा आले होते सगळेजण तर त्यांच्यासाठी भेटवस्तू आणली होती.
खूप छान वाटलं त्यांना पण आणि गप्पा वगैरे मारल्या. वेगवेगळे जे आहे सगळ्या महिला एकत्र आल्यानंतर आपल्या नेहमीच्या गप्पा असतात, तर खूप भारी वाटलं. आणि त्यांना पण जे भेटवस्तू दिली ते पण त्यांना आवडलं. आणि समोसा आणि जे चहा वगैरे ते आणलं होतं मी सकाळी, तर सगळ्यांनी छानपैकी नाश्ता वगैरे केला आणि खूप लांबून वगैरे तसं आला होता, पण बरं वाटलं त्यांना पण. आणि खूप छान वाटलं की सगळेजण एकत्र येतो अशा म्हणजे जे कार्यक्रम वगैरे आहे त्या कार्यक्रमाच्या दिवशी त्यांना यायला मिळालं नाही, पण त्यानंतर मग त्यांनी त्यांच्या सुट्टीच्या ह्याच्याप्रमाणे वेळात वेळ काढून घरी आलं, त्याबद्दल खूप छान वाटलं मला. बाहेर पण जेव्हा फिरायला जातो तेव्हा सगळ्या खूप हिरिरीने सगळीकडे सहभागी होतात आणि सगळ्यांना खूप भारी वाटतं, मस्त वाटतं. तर मग सगळ्यांना भेटवस्तू वगैरे दिली आणि मग गप्पा वगैरे त्यांचं हे चालू होतं. पार्थ पण होता घरी आणि त्यानंतर शाळा वगैरे होती, त्यामुळे तो नंतर मग शाळेमध्ये वगैरे गेला होता. तर सगळ्यांना सगळ्यांकडनं गिफ्ट वगैरे दिला आणि आशीर्वाद घेतला. तर घरामध्ये जे लेडीज असतात त्यांची धावपळ असतेच, पण त्याचबरोबर जे जेंट्स लोक असतात त्यांची खूप जास्त धावपळ असते, कारण की प्रत्येक वस्तू प्रत्येक गोष्ट तयार करून घ्यायची असते आणि त्यानंतर मग जिथे तिथे हे करून पूजेची तयारी वगैरे ते सगळं जास्त करून जेंट्स लोकच बघतात. पण त्यांची धावपळ कुठे दिसत नाही. पण या सगळ्यामागे घरातले जे मोठे माण माणसं असतात किंवा जे आपल्या घरामध्ये पुरुष मंडळी असतात त्यांचा खूप मोठा हातभार असतो आणि त्यांचे सगळे धावपळ आणि ते वेळेत काम करून घेणं वगैरे सगळ्यामागे तेच असतात. आपण लेडीज फक्त किचन वगैरे त्याच्यामध्ये सांभाळतो, पण.